पॉप्युलर lavni करताना कसं पहिला ट्रॅक लागला कीच लोक अशी अगदी ऊ करायला लागतात, पण ही 1947 सालची रामजोशींची lavni आहे. तर मला स्वतःला मराठी असण्याचा पूर्ण अभिमान आहेच आहे. मी पूर्ण महाराष्ट्राची भटकंती केलेली आहे, आधी बाहेर जगात काही बघण्याच्या आधी असं मी सांगते. आज नाही, आज लावणीसाठी वेगळे ghungru घातलेत, पण अदरवाईज पायामध्ये 150-150 ghungru म्हणजे जवळजवळ एक 2-2.5 किलोचं वजन पायात रोज असतं रियाज करताना.
खरं तर पर्यटन महोत्सव होतोय आणि या निमित्तानं आम्ही mahabaleshwar येथे आहोत. भरगरमीत आम्ही थंडी अनुभवतोय आणि विविध कलाकारांना भेटतोय, कारण विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन इथं केलेलं आहे. नुकतीच एक सुंदर lavni सादर झाली आणि ती सादर केली अर्थातच लोकप्रिय नृत्यांगना sharvari jamenis यांनी. खूप सुंदर पद्धतीने ते सादर झालं आणि आम्ही बघत होतो ज्या पद्धतीने तुम्ही अनेक वर्ष सातत्याने या गोष्टी करता, मग तुमचे एक्सप्रेशन्स असतील, नृत्याचे अंग असतील, काय फिलिंग होती आजच्या या महोत्सवाला ते परफॉर्म करणं?
आजची lavni माझ्यासाठी आव्हानात्मक होती, कारण एक तर ती पॉप्युलर नाहीये. पॉप्युलर lavni करताना कसं पहिला ट्रॅक लागला कीच लोक अशी अगदी ऊ करायला लागतात, पण ही 1947 सालची रामजोशींची lavni आहे, तर त्यामुळे ती नजाकत, तो काळ लक्षात घेऊन आणि पूर्ण अलंकार दागिन्यांचा त्याच्यामध्ये उल्लेख आहे, तर ते एक एक दागिना लोकांपर्यंत पोहोचावा अशी नजाकत असणारे स्टेप्स त्याच्यासाठी विचार करायला लागल्या मला. त्याचा कोरिओग्राफिकली तो विचार मी केला आणि त्यामुळे मला पण एक वेगळं काहीतरी केल्याचा आनंद मिळाला आणि चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी ते.
आणि त्या लावणीचं दागिन्यांची lavni असं त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं आणि तू इतके सुंदर दागिने पण परिधान केलेस. नट्टापट्टा करायला सगळ्यांनाच आवडतं, पण जेव्हा नृत्य सादर करायचं असतं, तू हेवी ज्वेलरी असते, हेवी साडी असते, त्या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी मॅनेज करून सादर करणार, तर तुम्ही रिहर्सल करता, पण जेव्हा ते परफॉर्म करणं तुझ्यासाठी काय असतं या सगळ्या कॉस्ट्युममध्ये?
आता एवढे वर्ष करून सवय झाली आहे, एकतर घुंगरांचीच एवढी सवय झाली, कारण कथक नृत्यांगना असल्यामुळे जवळजवळ पायात आज नाही, आज लावणीसाठी वेगळे ghungru घातलेत, पण अदरवाईज पायामध्ये 150-150 ghungru म्हणजे जवळजवळ एक 2-2.5 किलोचं वजन पायात रोज असतं रियाज करताना, त्यामुळे वजनाची सवय तशी पण असतेच झालेली. आणि आता माहिती झालंय की किती पिना आणि कुठे लावायच्या बरोबर, की किती चक्कर घेतला तरी ते पडणार नाही एवढे सगळे दागिने. त्यामुळे तू जर बघितलंस तर हे छोटं जरी असलं तरी मी चक्रा ज्या स्पीडला घेते तर हे असं आपटू शकतं नाकावर किंवा काय, कारण हे काय खूप इथपर्यंत नाहीये, पण तरीही त्याला सेफर साईड मी एक पिन लावून ठेवलेली आहे. सो असाच त्याची सवय झालेली आहे की काय केलं की एक एक्झॅक्ट तसंच्या तसं सगळं इंटॅक्ट.
मला परफेक्शन खरंच आवडलंय, म्हणजे खरंच परफेक्शन आहे, कारण नृत्य सादर करत असताना कोणतीही गोष्ट तुम्हाला त्या सहज पद्धतीने सादर करायचं असतं. पण मला विचारायचं की पर्यटन महोत्सव आणि त्यानिमित्तानं विविध आपले पारंपरिक कार्यक्रम, पारंपरिक नृत्य जे आहे ते सादर होत आहेत, काय वाटतं या पद्धतीनं सगळ्यांपर्यंत आपली संस्कृती पोहोचते, शिवाय महाबळेश्वरलाही लोक येतात, पर्यटनाचा आनंद घेतात?
हो. नाही, खूपच अभिमान वाटतो. एकतर मला स्वतःला मराठी असण्याचा पूर्ण अभिमान आहेच आहे. मी पूर्ण महाराष्ट्राची भटकंती केलेली आहे, आधी बाहेर जगात काही बघण्याच्या आधी असं मी सांगते. तर त्यातलं mahabaleshwar तर हे तर माझं सगळ्यात, माझंच नाही माझ्या पूर्ण कुटुंबियांचं सगळ्यात लाडकं पर्यटन स्थळ आहे. आम्ही वर्षातनं दोनदा इथे येतो. एक तर पुण्याच्या जवळ पण आहे, मनात आलं तर 3 तासात पोहोचतो, 2.5-3 तासात आम्ही. त्याच्यामुळे पण इथली हवा आम्हाला खूप आवडते, आम्हाला इथली हिरवाई ही खूप आवडते. निसर्ग इथला फार छान आहे. अजूनही इथे डेन्स्ड म्हणजे घनदाट अशी अरण्य बघायला मिळतात आपल्याला जवळपास जर ट्रेलला गेलं तर. आम्ही लोकप्रिय पॉईंट शक्यतो टाळतो जिथे जास्त पर्यटक असतात, पण तरीही शांतता, इथला गारवा हा आम्हाला कायम मनाला प्रसन्न करणारा असा असतो आणि आमचं हे अगदी लाडकं असं पर्यटन स्थळ आहे. आणि आज महाराष्ट्र टुरिझमनी ह्याच माझ्या लाडक्या पर्यटन स्थळी असा कार्यक्रम ठेवला ज्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राची शान आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तर ही माझ्यासाठी फारच आनंदाची गोष्ट आहे.
मी छोटासा रॅपिड फायर तुझ्यासाठी घेऊन आले, तर ते मी त्या वस्तूंची नावं सांगितलं तर तुझ्या डोक्यात काय येतं त्याबद्दल सांग. गजरा,
सुगंध,
नथ,
ठसकेबाज,
चंद्रकोर,
राजस,
नृत्य,
आनंद, चैतन्य,
ghungru
ghungru माझ्यासाठी दैवत,
आणि lavni.
lavni महाराष्ट्राची शान.
वा, या महाराष्ट्राची शान जपत इतका सुंदर पर्यटन महोत्सव आला आणि मला वाटतं या निमित्तानं सगळे तुम्ही कलाकार एकत्र जमले आहात, विविध नृत्य सादर करताय आणि तुम्ही या सगळ्या पर्यटनाचा आस्वाद घेताय. खूप छान वाटलं ताई तुला भेटून आणि खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you so much. मला पण खूप छान वाटलं तुमच्याशी संवाद साधून. Thank you.